यानंतर पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहूयात. लक्षद्वीपच्या परिसरात चक्राकार वाऱ्यांची स्थिती पोहोचू लागली. या प्रभावामुळे लवकरच कमी दाबाचा क्षेत्र विकसित होणार असल्याने यामुळे अरबी समुद्रात पावसाचे ढग वाढलेत आणि राज्यातही बाष्पाचा पुरवठा वाढलेला आहे. याचा परिणाम म्हणून पुढील काही दिवस राज्यात गडगडाटी परतीच्या पावसाची शक्यता आता वर्तवण्यात आली आहे. परतीच्या पावसासंदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. येत्या 24 तासात रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर, सांगली, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी जोरदार वादळी वाऱ्यासह गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सोलापूर, पुणे, रायगड, नगरच्या दक्षिण भागात, बीड आणि जालना जिल्ह्याच्या दक्षिण भागात तसेच वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी गडगडाटासह मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. राज्याच्या उर्वरित भागात विशेष पावसाची शक्यता नाही, मात्र जर स्थानिक वातावरण तयार झाले तर काही ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.